नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात अगदी आंबट तिखट गोड चवीचं पंचामृत. बऱ्याच वेळा सणावाराला हे पंचामृत हमखास केलं जातं. कोशिंबीर चटणीच्या जोडीला हे पंचामृत असतं. ह्याची चवही खूप छान लागते. मध्ये आधी जर तोंडाला चव नसेल तर तुम्ही हे करू शकता. महालक्ष्मीच्या नैवेद्याच्या ताटात तर 100% हमखास हे पंचामृत असतं. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. दोन्ही छान तडतडू द्यायचं आणि याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरचीमध्येही 2 प्रकार असतात. एखादी खूप तिखट असते, जी जास्त डार्क हिरवी असते ती खूप तिखट असते आणि जी पोपटी रंगाची असते ती जरा तिखटाला कमी असते. पण मी आज ही जरा जास्त तिखट असणारी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर पंचामृत तिखट नको असेल तर तुम्ही जी पोपटी रंगाची जी मिरची असते तीही वापरू शकता. छान परतवून घ्यायची हिरवी मिरची मस्त अशी. त्याच्यानंतर चवीनुसार चिमूटभर असा हिंग घालायचा आणि पाव चमचा हळद घालायची, खूप जास्त नाही घालायचं. छान असं परत एकदा दोन्ही व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे पंचामृत आहे, आंबट गोड तिखट चवीचं असल्यामुळे इथे मी 2 मोठे चमचे पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्यांनी इथे मी 2 मोठे चमचे गूळ घालत आहे. गूळ व्यवस्थित परतवून घ्यायचा, याच्याचमध्ये हा फोडणीतच घालायचा, छान असा मऊ करून घ्यायचा. अशा पद्धतीने तो थोडासा परतवून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी 2 ते 3 मोठे चमचे चिंचेचा कोळ घालत आहे. काय करायचं, एक 5 मिनटं चिंच आधी भिजत घालायची, त्यातलं पाणी काढून घ्यायचं, नंतर दुसरं पाणी घालून छान अशी चुरून घ्यायची, व्यवस्थित अशी खूप स्मॅश करून घ्यायची, अशी मस्त अशी 2-3 चमचे असा गर निघालेला आहे. आता गरही फोडणीतच टाकायचा आणि छान असा रंग बदलेपर्यंत पूर्ण गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत छान आपल्याला हे परतवून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने रंग येऊ शकतो. समजा अचानक तुमच्याकडे जर अजिबातच चिंच नसेल, कधी कधी असं होतं आपल्याकडे चिंच नसते, तर अशा थोडासा एक चमचाभर किंवा अर्धा चमचा चिंचेऐवजी आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. त्याचीही चव चिंच गुळासारखीच लागते, फक्त थोडासा कलर जो असतो तो चिंच गुळाने छान येतो. जो आपला चिंचेचा गर असतो त्याने छान असा कलर येतो आणि व्यवस्थित असा चॉकलेटी रंगाचा गूळ घातल्यामुळे दोघांचा असा कलर व्यवस्थित छान असतो. छान असं शिजवून घ्यायचं, मस्त मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचं अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये इथे मी घालत आहे एक अर्धी वाटी पाणी. तुम्ही किती प्रमाणात पंचामृत करत आहात त्याच्यावरती ते पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. 3 ते 4 लोकांसाठी करत असाल तर हे प्रमाण बरोबर आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे.
व्यवस्थित मीठ विरघळू द्यायचं. बऱ्याच वेळेला आपण महालक्ष्मींच्या स्वयंपाकामध्ये किंवा बऱ्याचदा देवाच्या नैवेद्याच्या ताटामध्ये पंचामृत हे हमखास असतं. किती क्वांटिटी करायची हे आपल्यावर डिपेंड असतं. तर इथे मी 3 ते 4 लोकांसाठी करत आहे. आता हे आहे तिळाचं कूट. तीळ छान भाजून घ्यायचे खमंग आणि मग त्याचं कूट असं करायचं, मिक्सरवर छान बारीक करायचं. तिळाच्या कुटाने चव छान लागते. बऱ्याचदा तिळाचं कूट जास्तीत जास्त प्रमाणात तिळाचं कूटही वापरलं जातं. आणि इथे मी चमचाभर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूटही वापरू शकता, समजा तिळाचं कूट नसेल तर शेंगदाण्याचं कूट वापरलं तरीही चालेल, पण तिळाच्या कुटाने चव छान लागते. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करूयात. थोडंसं मिक्स होईपर्यंत बघू शकता. आणि आता छान याला उकळी येऊ द्यायची. मस्त उकळी आली की गॅस बारीक करायचा. मस्त छान असं हे शिजलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर लागतं चवीला. ज्या तुमच्या तोंडाला अजिबात चव नसेल तर तुम्ही हे करून बघा. मध्ये आधी भातासोबत पोळीसोबत मस्तच लागतं. तोंडी लावायला हे छान लागतं. बऱ्याच वेळेला आंबट गोड तिखट चव असल्यामुळे तोंडाची चव वाढवते. हे पंचामृत खूप सुंदर लागतं, नक्की करून बघा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. बघू शकता किती सुंदर हे असं छान हिरव्या मिरचीचं पंचामृत झालेलं आहे. खूप सुंदर लागतं, नक्की करून बघा. अशा पद्धतीने हे मी सुंदर असं पंचामृत केलेलं आहे, तुम्हीही करून बघा. मस्त झालेलं आहे आणि थंड झाल्यावरती हे असं दाटसर होत असतं. तर हे खूप सुंदर असं पंचामृत झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन आणि एकदम टेस्टी रेसिपीसोबत. Bye bye.